SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियान 5.0मध्ये वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी ग्रामपंचायतीने ऐतिहासिक कामगिरीची नोंद केली आहे. 5 ते 10 हजार लोकसंख्या गटामध्ये सलग दुसऱ्या वर्षी राज्यात प्रथम क्रमांक पटकावून या ग्रामपंचायतीने यशाची परंपरा कायम राखली आहे. विशेष म्हणजे भूमी थीममध्येही राज्यात उच्चतम कामगिरी करत प्रथम पारितोषिक मिळवणारी ही पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे. यावर्षीही येडेनिपाणी ग्रामपंचायतला 2.25 कोटी रुपयांचे बक्षीस मिळाले आहे.
नमस्कार, मी प्रताप पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत येडेनिपाणी. माझी वसुंधरा अभियान या अभियानामध्ये येडेनिपाणी ग्रामपंचायतीने राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. गेल्या वर्षी झालेले माझे वसुंधरा अभियान 4.0मध्येही येडेनिपाणी ग्रामपंचायतीने राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. त्याचबरोबर भूमी थीममध्येही प्रथम क्रमांक मिळवला. गेल्या वर्षी आम्हाला 2.25 कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं. त्याचप्रमाणे ह्या वर्षी माझी वसुंधरा अभियान 5.0मध्येही आम्ही राज्यात सर्वात प्रथम क्रमांक मिळवला. त्याचबरोबर भूमी थीममध्येही प्रथम क्रमांक मिळवला. असं आम्हाला ह्या वर्षीही 2.25 कोटीचं बक्षीस मिळालं आहे. खरं तर हे अभियान गेल्या वर्षीही आणि ह्या वर्षीही राबवत असताना यामध्ये आम्हाला आमच्या गावच्या ग्रामस्थांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. या अभियानाचा जो काही बक्षीस मिळालेला आहे त्याचं सर्व श्रेय मी आमच्या गावच्या ग्रामस्थांना देत आहे आणि या अभियानासाठी सहकार्य केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचा पुन्हा एक वेळ मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.